आज कुठे तर फिरायला जाऊ. त्यावर भर रस्त्यावर मला झोप येते.
A few moments later.
Morning, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आत्ता जस्ट गावातून बाहेर निघालो म्हणून इथं आलो. मला वाटलं आता स्टार्ट करूया आपला ब्लॉग. तर चला आज कुठे तर फिरायला जाऊ, कर्जत किंवा डिकसळ कुठे तर आज तर फिरायला जाऊ. पण चला मी दाखवतो कर्जत मार्केट. चला जाऊया आणि आमचा इकडचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो. तर चला बघा माझ्या पाठीमागे नजारा बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर आहे आणि खूपच. आणि आणि हा पाणी काय उघडायला काय मागतच नाही, तिकडं पडतोच आहे. तीन चार दिवस झाले गायस पाणी पडतोय आणि आता हे बघ ढगाळ आलेलं आहे पाण्याचं. तर बघू शकता मित्रांनो. आणि ती चालली ट्रेन, ट्रेन तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो, ट्रेन चालले. बघू शकता ही आमचा रस्ता आहे येण्या जाण्याचा रोजचा शकता. आणि हा छोटासा जंगल आमच्या माझ्या पाठीमागं, तर बघू शकता. आणि इथं जांभळीची झाड आहेत, हे बघा, हे जांभळीला भरपूर जांभळे येतात. तर आपण त्याचा पण ब्लॉग बनवू, जांभळे भाजले का. तर चला जाऊया. पोचले आता शॅटवर, तर बघू शकता आता जाईन गाडीच्या जवळ. तर चला जाऊया. पोचले आता आपल्या गाडीजवळ, तर आपण जाऊया. चला जाऊया. आता मी पोचले आता या आपल्या पोषणाच्या हवेवर. तर बघू शकता हे बघा, आपल्याला जायचं आहे इथून. ही गाडी लागली वाईट, इथून आपल्या आतमध्ये जायचं पोसरीकडे. तर आपण जाऊया. मी कर्जतच्या नदीवर तिच्या ब्रिजवर पोहोचलो मी. आणि ही नदी दिसते ती कर्जत पासून येते आणि एवढी येते की ही पूर्ण पॅक होते. आणि तुम्ही बघू शकता या नदीचा नजारा आणि किती पुराने नुकसान केले ते पुळाचे तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे सगळे वंडारे बिंडारे सगळे लाकडाचे सगळे वरती आणि या बाजू पूर्ण पूल पाडून टाकलाय. हे बघू शकता मित्रांनो, कर्जतचा कर्जतची नदी खूपच बेकार मित्रांनो. आणि ह्या वरपर्यंत पाणी लागतं मित्रांनो. हे बघा इकडपर्यंत पाणी जातं या शेतामध्ये. ही नदी आहे त्याच्याच कड्याला इथं कलांगड्याचा बाग करायला घेतलाय. तर चला जाऊया आपण पोसरीकडे. हे बघू शकता मित्रांनो, मी पोसरीमधून निघालो. तर आपल्याला जायचं आहे kadav और कशाळ्या साईडला. चला जाऊया, ते काहीतरी आहे वाटतं, ते तुम्हाला दाखवतोय नक्की.
तर गाईज बघू शकता आता वाजले बारा त्रेचाळीस. तर बघू शकता बारा त्रेचाळीस ला ऊन पडायला पाहिजे आणि हे किती पाऊस आले तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि मी इथे कडावच्या मागे थोडा थांबलो, इथे पुढे कडाव आहे बघू शकता इकडे पुढे. तर मी कडावच्या मागे थांबलोय, तिथून कसा नजारा दिसतोय आणि भरपूर पाऊस आलेला आहे मित्रांनो. तर चला जाऊया आपण. बघू शकता पाऊस आलाय आता आणि मी थांबलो इथे कडावमध्ये. तर बघू शकता फळवाला आणि मी घेतलेत केळं. तर चला जाऊया आपण. मी आता कडावमधून निघालो या रोडने. तर बघू शकता मी चाललोय कुठं, तुम्ही बघू शकता या गाडीमध्ये. आणि इथं आला पाटानं खाजवत आहे आईचा यांचा पप्पा यांचे जेवण वाजवतो. चला रे इकडे या रे. मी मला ओळखता, मी काल्या इथं आलो फिरायला आणि चाललोय मी आज कुठे. आयला आळस देऊन मला पण आळस आलाय. अयो कोणचा आला बाईकवाला, अरे मला उडवशील. तर आता मी चाललोय आता, हे बघू शकता. अरे यार हे कोण आला रे, अरे माणसाने काहीतरी आणलंय रे, मला अकलतोय ह्यो. आज पण नाईट केली आणि आता मला झोप येते या रस्त्यावर, भर रस्त्यावर मला झोप येते. आणि यो काय बघतोय इकडे बघा. आणि इकडे मग यो पण नाईट करून आलाय. यो एटीएम मशीन मध्ये होता आणि यो बँकेमध्ये होता. बँकेत काय झोपायला भेटत ना, पैसे कोणी चोरले बिरले मग. तर मी आज इथं रस्त्यावर आराम करतोय. आयला मस्त पैकी झोपतोय, गादी बिदी आहे मस्त खाली, मस्त पाटण बिटण खाजवायला खडे बिडे आहेत. तर आता मी निघालो आता ज्येष्ठ कडामधून. तर आपल्याला जायचंय त्या साईडला, ती रिक्षा आली त्या साईडला. तर चला जाऊया. गाईज मी थोड्या वेळात आता सरतीमध्ये पोचणार आणि ते पाणी पडलं आणि त्याचं चिखल बघा, हे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो मी अंजबमध्ये पोहोचलोय. अंजबमध्ये सरती चालू आहे, बस भारी सरती चालू आहे. आणि बघू शकता ही टेम्पोची पार्किंग लावलेली आहे. बघू शकता हा अंजबचा ग्राउंड सरतीचा. तर हे बघू शकता मी पहिल्यांदा सरतीला आले आणि वेगळंच वाटतंय, सगळीकडे बैल बैल दिसतात. या साईडला पण बैल बांधलेले आहेत आणि युट्यूब लाईव्ह आहे. गाईज बघू शकता गाड्या सगळ्या पाठीमागे चालल्या. आता सरती थोड्या वेळात चालू होणार आहेत. सगळ्या गाड्या खाली गेल्या का मग सोडल्या जातील. बघू शकता केवढी पब्लिक आहे. हे बघू शकता मित्रांनो किती पब्लिक आले. टेस्टिंग चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
गाईस, मी आता सरतीमधून निघालोय, तर चला जाऊया कर्जतकडे, जाऊया घरी मस्तपैकी. मी बसलेला आहे गाडी, माझी गाडी कुठे पार्किंग लावली मलाच नाही भेटत. गाईस, माझी गाडी फायनली भेटलेली आहे आणि खूपच जंगल आहे इकडे पाठीमागं माझ्या. आणि मी शोधत होतो त्या साईडला समोरच्या, आणि रोडावरून परत रिटर्न आलो तेव्हा मला समजलं का इथं आहे माझी गाडी. तर चला जाऊया आता. तर नेरळच्या रस्त्याला थांबलोय, अर्ध्या अर्ध्या रस्त्या आपण जाणार आहे नेरळवरून. आता अर्ध्या रस्त्यात थांबलोय या नेरळ मार्गे आणि आपण जाणार पण नेरळ पण मार्गे. आणि माझा गाव दिसत आहे इथून, मी तुम्हाला दाखवतोय माझ्या गावाचा डोंगरचा डोंगर आहे तो दिसत आहे. इथून मी तुम्हाला दाखवतोय गावच्या कडेचा डोंगर दिसत आहे का तुम्हाला? हो बघ, हा बघा. तर आपण जाणार आहे नेरळ नेरळ मार्गे आणि हा नेरळचा शहर आहे पूर्ण. आणि इथे मी मध्यंतरावर थांबलोय. मी मी काहीतरी आलो असतो, वीस किलोमीटर आलो असतो. जाऊया. आता मी जस्ट डिक्सरमध्ये पोहोचलोय, बघू शकता. जाऊया डायरेक्ट घरी. तर आपण हा ब्लॉग इथं स्टॉप करूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.